श्री गजानन महाराज की जय. Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे छप्पन. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. जय गजानन. दोन हजार एकोणीस समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज उपासना केंद्रातर्फे चातुर्मास नामजपाचं ते चौथं वर्ष. चढत्या क्रमाने सतत नामजप होऊन त्या वर्षी महाराजांनी एकशे अकरा कोटी जप करवून घेतला होता. या आधीच्या भागात म्हटल्याप्रमाणे नामजप समर्पण सोहळा आकर्षक पद्धतीने साजरा झाल्यामुळे भक्तांचं आकर्षण वाढलं होतं. आता पुढील वर्ष म्हणजे पाचवं वर्ष, तेव्हा पाचवे वर्षी काही विशेष करावं या हेतूने महाराजांची पालखी हा विषय समोर आला. त्यावेळी शेगाव आपला आदर्श, मग तेथील पालखीचं वैशिष्ट्य काय, तर महाराजांचा रजत मुखवटा तो पालखीत असावा या विचारानं मनात मूळ धरलं. इकडे त्याच वेळी राहतं घर फार नाही तरी बरंच जुनं झालं होतं. घर पूर्णपणे नवीन बांधण्याचा विचार डोक्यात महाराजांच्या आशीर्वादाने जवळपास पक्का होत होता. उपासना हॉल वरील मजल्यावर असल्याने वयस्क लोकांना जिना चढण्याचा त्रास होता, तेव्हा उपासना हॉल तळमजल्यावर असावा अशी योजना होती. महाराज हे सर्व योग्य पद्धतीने करवून घ्या अशी प्रार्थना आम्ही वारंवार करीत होतो. मुखवटा आधी यायला हवा की नवीन वास्तूत यावा, हा विचार काही काळ मनाला अस्वस्थ करून गेला. तो दोन हजार एकोणीसचा डिसेंबर महिना होता. सकाळी मी असाच अस्वस्थ झालो. महाराजांना मनोमन प्रार्थना केली, महाराज मला निर्णय घेण्यात मदत करा, मार्गदर्शन करा. त्या दिवशीच्या त्या प्रार्थनेनंतर जो काही घटनाक्रम घडला ना, तो केवळ ओम श्री गजानन महाराज की जय असा होता. रोजच्या अध्यायात त्या दिवशी तेरावा अध्याय होता. मी उत्तर शोधत होतो. माझ्यासमोर ओवी आली. बांधकाम कोटाचे, चालता शेगावी साचे, दगड चुना रेतीचे, सामान गाड्या वाहती. त्यावेळी समर्थ स्वारी होती जुन्या मठावरी, त्यांनी विचार अंतरी ऐशा रीती केला हो. आपण तिथे बसल्याविणे काम न चाले झपाट्याने, म्हणून कौतुक समर्थाने केले कसे ते ऐका.
त्यानंतर समर्थांनी नवीन उपासना हॉलसाठी जे कौतुक केले त्यामुळे काम झपाट्याने तर झालेच, त्यांनी कामासाठी ठरवलेले मुहूर्त, कामाची वेळ, काळ सर्वच जनसामान्यांच्या कल्पना बाहेरचं होतं. आपण तिथे बसल्याविणे काम न चाले झपाट्याने, यातून जाणीव करून दिली की आधी महाराज येणार, नंतरच काम झपाट्याने होणार. अनुभव संकलनामुळे मला कल्पना होती की शेगावसारखा रजत मुखवटा तयार करण्यासाठी सोलापूर येथील अनंत एरणकोल्लू यांच्याशी संपर्क साधायला हवा. तेथील श्री संजय गोखले यांचा अनुभव पुस्तकात असल्याने त्यांच्याशी ओळख होतीच. लगेच दोघांशीही संपर्क साधून त्याप्रमाणे संजय गोखले यांच्या माध्यमातून सर्व व्यवहार व्हावेत असं ठरलं. आवश्यक आगाऊ रकमेसह मुखवटा तयार करण्यासाठी जेव्हा सांगण्यात आलं तो दिवस होता श्री दत्त जयंतीचा. प्रयत्नाचा भाग म्हणून सतत अनंतरावांच्या संपर्कात होतोच. काम योग्य रीतीने सुरू होतंच. मुखवट्याचं काम पूर्ण होऊन त्यांनी तो संजय गोखलेंकडे सुपूर्द केला. तो दिवस होता वसंत पंचमीचा. सोलापूरहून संजयराव शेगावला मुखवटा घेऊन येतील. आम्ही नागपूरहून जाऊन शेगावला मुखवटा स्वीकारणार. तिथे पहाटे साडेपाच वाजता पारायण मंडपात अभिषेक स्थळी त्यावर अभिषेक होणार असं ठरलं होतं. त्या दिवशी पहाटे नर्मदा जलाने, गंगा जलाने महाराजांना अभिषेक झाला. त्याच दिवशी अकल्पितपणे एक योग महाराजांनी घडवून आणला. सकाळी आरतीची वेळ झाली. आरतीच्या आधी तेथील सेवेकरी म्हणाला, माऊली समोर बसा, आरतीच्या वेळी मी मुखवटा घेतो, आपण तो गादीवर ठेवू. त्या सकाळी चार पाचशे लोक आरतीला असतील. रजत मुखवट्याच्या रूपात महाराज आरतीला गादीवर स्थानापन्न होते. त्याच संध्याकाळी घरी महाराजांचं थाटात आगमन झालं. पंधरा दिवसातच लगेच प्रकट दिन होता. त्या प्रकट दिनाला आम्ही सर्व उपासकांनी ठरवलं की आज सकाळी महाराजांची उपासना होणार आणि नंतर दिवसभर महाराजांचा जय जयकार, अर्थात ओम श्री गजानन महाराज की जय हा जप उपासक येऊन जाऊन करत राहतील. त्या दिवशी महाराजांनी एक चमत्कृतीपूर्ण अनुभव दिला. या आधीच्या भागात वर्णिल्याप्रमाणे पेनड्राईव्हमध्ये क्रमाने उपासना आहे. प्रथम जय घोष, मग ओंकार, नंतर नामजप, ओम श्री गजानन महाराज की जय, पुढे गणिगणा गणात बोते वगैरे. त्या दिवशी उपासना सुरू झाली. ओम श्री गजानन महाराज की जय असे एकशे आठ वेळा झालं आणि साऊंड सिस्टम बंद झाली.
वीज गेली नव्हती, कशालाच काहीही झालं नव्हतं. म्हणजे पेनड्राईव्हमध्ये गडबड म्हणाल तर तो त्याआधी शंभर वेळा वाजला होता. लगेच पुढेही पन्नास वेळा चालला. अजूनही तोच पेनड्राईव्ह चालतो आहे. मशीनही सेवा देत होतंच. त्याच संध्याकाळी नामजप संपल्यावर लावून पाहिलं, नो प्रॉब्लेम. आम्हा सर्वांच्या तर्काप्रमाणे तर तो एक संकेत होता की आज थांबू नका, हाच जप दिवसभर करायचा आहे. ओम श्री गजानन महाराज की जय. त्या दिवशी सर्व उपासकांचा मिळून एक लाख एक्कावन्न हजार इतका जप झाला. आता दोन हजार वीसचा मार्च सुरू झाला. तीन मार्चला बांधकामासाठी घर रिकामं करून देण्याचं ठरलं होतं. एक मार्चला घरी जुन्या वास्तूचे आभार मानून निरोप देणे, उपासना हॉल नवीन छान बांधून घ्या अशी महाराजांना प्रार्थना करणे, या उद्देशाने श्री गजानन विजय ग्रंथाचं सकाळी पारायण आयोजित केलं होतं. दीडशे भक्त सहभागी झाले. नंतर काहीशा उदास मनाने तीनला घर सोडलं. चार आठ दिवस घर पाडण्याचं काम झालं आणि कडक लॉकडाऊन सुरू झालं. सर्व ठप्प. चार महिन्यांचा तो भीषण काळ, सर्व अस्वस्थ. काही लोक खाजगीत विचारू लागले, का हो, आपण तर महाराजांना प्रार्थना करून घर सोडलं, मग हे असं कसं? महाराजांची इच्छा हे एकमेव उत्तर त्यावर होतं. एप्रिल महिन्यात एक दिवस मन अस्वस्थ झालं. महाराजांची आठवण येऊन मुलाला म्हटलं, आपण काही पैसे शेगावला अन्नदानासाठी पाठवू. तसे ते पाठविल्यानंतर मनाला शांत वाटलं. तो काळ सगळ्यांसाठीच प्रचंड मानसिक तणावाचा गेला. एकमेव आधार होता गजानन महाराज. त्या काळात उपासक घरोघरी उपासना करीत होते. हळूहळू तो काळ संपला. जुलै महिन्यात घर पाडण्याचं काम पूर्ण झालं. तीन ऑगस्टला भूमिपूजन होऊन अकरा ऑगस्टला आम्ही कुटुंबीय प्लॉटवर लेआउटचं काम पाहत उभे होतो. सकाळी साडे अकरा वाजता अर्थात खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात होणार होती आणि अचानक एक कुरिअरवाला ओरडत आला, जयंत वेलणकर कोण आहेत? शेगावहून प्रसाद आला आहे. पहिल्यांदा मला कळेच ना की शेगावहून प्रसाद यावेळी. मग लक्षात आलं, वा रे महाराजांची लीला. पाच महिन्यांपूर्वीच्या अन्नदानाचा प्रसाद बांधकाम शुभारंभाला आशीर्वाद देण्यासाठी पाठविला.
मग काय, फक्त दहा महिन्यात अगदी रेकॉर्ड टाईममध्ये बांधकाम पूर्ण करून घेतलं. उपासना हॉलचं बांधकाम करण्यासाठी तर चातुर्मास आणि पुरुषोत्तम मास अर्थात अधिक मासाचा उपयोग करून घेतला. चातुर्मास नामजपाचे भरून आलेले सर्व फॉर्म उपासना हॉलच्या पायव्यात ठेवण्यात आले. त्यामुळे उपासनेला अक्षरशः भगवंताचं अधिष्ठान प्राप्त झालं. जिथे भगवंताचं अधिष्ठान आहे तिथे महाराज अधिक प्रसन्न होऊन उपासकांना आशीर्वाद देणारच. मन प्रसन्न करणारा असाच एक आशीर्वाद बघूया पुढील भागात. तोपर्यंत महाराजांच्या चरणी माथा टेकून स्वस्थ राहू आणि म्हणत राहू, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे डॉक्टर जयंत वेलणकर यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत Shri Gajanan Anubhav ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी Podcasterचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी Podcasterचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.